रायगड जिल्हा रोहा तालुका येथे दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी पियुष गोयल रेल्वे मंत्री भारत सरकार, अवजड व उद्योग मंत्री अनंत गीते यांच्या शुभ हस्ते बरेच वर्ष रोहे तालुकावासियांची जी स्वप्ने होती ती स्वप्ने आज पूर्ण करण्यात आली. रोहा ते पेण पनवेल मेमू रेल्वेचे उद्घाटन तसेच रोहा स्टेशनच्या विविध सुविधांचे लोकार्पण सोहळा संपन्न करण्यात आला. या निमित्ताने रेल्वे मंत्री पियुष गोयल यांनी मुंबई सी एस टी येथून व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हिरवा झेंडा मेमू रेल्वेला दाखवण्यात आला व रोहा येथील केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनी हिरवा झेंडा दाखवून मेमू रेल्वेला रोहा येथून पनवेलच्या दिशेने सोडण्यात आली. रोहा शहरातून हजारोच्या संख्येने व मुंबईच्या दिशेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी गाडी खचाखच भरलेली होती. त्यातच केंद्रीय मंत्री अनंत गीते यांच्या बोलण्यात असे आले की आमची उड्डाण पुलासंबंधात वरिष्ठ पातळीवर बोलणी चालू आहे. आमदार अनिकेत तटकरे यांच्या बोलण्यात असे आले की लवकरात लवकर उड्डाण पुलाचे काम चालू कसे होईल याचे आम्ही आमदार या नात्याने प्रयत्न करीन. आता रोहेकरांचे स्वप्न गेले अनेक वर्ष बाकी होते ती तर पूर्ण झाली, पण उड्डाण पुलाचे काय असे रोहातील नगरवासियांचे व आजूबाजूच्या ग्रामस्थ आणि कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्यात जोरदार चर्चा सुरू आहे. यावर केंद्रीय मंत्री गीते व आमदार तटकरे काय भूमिका घेतात यावर रोहा तालुका वासियांचे लक्ष लागले आहे की नुकती आश्वासने असे बोलण्यात येत आहे.
मला काल सदानंद गौडा माझे सहकारी केमिकल आणि फर्टिलायझर मंत्री यांनी फोन करून सांगितलंय की मी आरसीएफच्या चेअरमनला सूचना दिली आहे, उद्या म्हणजे आज तो करार दिल्लीमध्ये होणार आहे आणि आता ही आरसीएफची रेल्वे ही रेल्वेला वर्ग केली जाणार आहे आणि मग त्यानंतर दोनशे अडतीस कोटी रुपयाचा हा प्रकल्प अलिबागला रेल्वे जोडण्याचा पूर्ण होणार आहे. मी आज तुम्हाला या ठिकाणी विश्वास देतोय, गोयल यांच्या वतीने शब्द देतोय की फेब्रुवारी महिन्यामध्ये त्या अलिबाग रेल्वेचं भूमिपूजन आपण अलिबागला करू अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी देतोय.
आमंत्रण असो वा नसो, चांगल्या कार्यक्रमासाठी त्या ठिकाणी आपण जावं आणि राजकारण सोडून जिथे समाजाचं हित आहे, लोकांचं हित आहे, त्या ठिकाणी आवर्जून तटकरे साहेबांनी जी शिकवण दिलेली आहे ते हजर राहण्यासाठी आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी आलो. सुरू झाल्यामुळे रोहा रोहा शहरातील आणि तालुक्यातील जनतेसाठी एक चांगली सुविधा रेल्वेने सुरुवात करून दिलेली आहे. पण त्याचबरोबर एक प्रश्न रोहा वासियांच्या आणि रायगडवासियांच्या चेहऱ्यावर मला आज पाहायला मिळाला तो म्हणजे आज लोकल नक्की चालू झाली का ज्या दोन ट्रेन आधीपासून सुरू होत्या, सकाळची पॅसेंजर ट्रेन रोहा दिवा जायची, सकाळी पावणे पाचला होती आणि संध्याकाळी तीच ट्रेन असायची. आता सध्या तरी तेच दोन शेड्यूल आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर लोकल म्हटल्यावर दिवसातनं किती फेऱ्या मुंबईला जाणार आहेत हे आज सांगितलं असतं तर निश्चितच त्याचा आनंद रोह्यावासींना झाला असता. पण पुढच्या येणाऱ्या निवडणुका नजरेसमोर ठेवून घाईघाईत हे उद्घाटन उरकलं आहे का काय हा सुद्धा प्रश्न निश्चितच रोहेकरांना पडलेला आहे.
मला मनापासून आनंद झालेला आहे. आजची ही घटना एक ऐतिहासिक घटना आहे. मुंबईची लोकल रोह्यापर्यंत आलेली आहे आणि ही मुंबईची लोकल रोह्यापर्यंत आणण्यात मला यश आलं याचा मला मनापासून आनंद आहे. परंतु हा आनंद व्यक्त करत असताना मी सर्वात प्रथम धन्यवाद देईन रेल्वे मंत्री पियुष गोयल यांना की त्यांनी माझी विनंती मान्य केली आणि सेंट्रल रेल्वेला की त्यांनी विनंती मान्य केली आणि अल्पावधीमध्ये विद्युतीकरणाचं काम पूर्ण करून आज आपण रोह्यापर्यंत पहिली गाडी रोह्यापासून आज आपण सुरू केलेली आहे. आता रोहा हा मुंबई लोकलनं पूर्णपणे जोडला गेला आहे, याचा मला मनापासून आनंद आहे.
दुसरी गोष्ट सर, की आज आपण कोकण घ्या सर.
नाही, दोन्ही प्रस्ताव विचाराधीन आहेत, त्यावर मी चर्चा करतोय, लवकरच ती बैठक लावतोय, कारण ही समस्या मोठी आहे. दोन ठिकाणी आपल्याला रेल्वे क्रॉसिंग करावं लागतंय आणि ज्या प्रमाणामध्ये वाहतूक आहे त्याप्रमाणे ते उड्डाणपूल होणं गरजेचं आहे. ते पूर्ण करण्याच्या दृष्टीनं मी स्वतः लक्ष घालून पूर्ण करून देतो.
म्हणजे याचा अर्थ इलेक्शनच्या अगोदर नारळ फुटेल.
शंभर टक्के प्रयत्न करणार.
धन्यवाद सर.
या उद्घाटन प्रसंगी शिवसेनेचे किशोर जैन, रवी मुंढे, समीर शेटगे, खारीपट्टा गावचे रहिवासी जयवंत पोकळे, रोहा शहरातून दीपक तेंडुलकर, महेंद्र दळवी, संतोष खेरटकर, भाजपचे रायगड जिल्हा तालुका अध्यक्ष अमित घाग, संजय कोणकर व राष्ट्रवादीचे आमदार अनिकेत तटकरे अशा अनेक दिग्गजांच्या उपस्थितीत मेमू रेल्वेचा रोहा ते पनवेल पॅसेंजरचा उद्घाटन सोहळा पार पाडण्यात आला. चोवीस Taas Maharashtra Fast साठी कॅमेरामॅन नंदकुमार बामुगडेसह सागर जैन, रोहा. ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.